हा जॅपनीज स्टाईलचा गाऊन आहे. Don't mind, माझ्या घरातही खूप पसारा आहे. माझी डिलिव्हरीची डेट होती एप्रिलची फर्स्ट वीक. प्रॉब्लेम असा झालाय, माझा एज फॅक्टर बघता यानेच बॅग भरली आहे. <laughs> हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी ठीक मजेत आहे किंवा नाहीये मला एक्झॅक्टली सांगता येणार नाही. जरा AC लावलाय मी, कारण की आत्ताच डॉक्टरांकडून जाऊन आली आहे मी. आणि टायटलवरून तुम्हाला कळलंच असेल कसला व्लॉग आहे हा. हो, माझी डेट चेंज झाली आहे डिलिव्हरीची आणि जस्ट मी डॉक्टरांकडे जाऊन आले, त्यामुळे माझी खूप धांदल उडतीये, उडणार आहे. I am not feeling that well. माझी एप्रिलमध्ये डेट होती. एक्झॅक्टली काय घडतंय ते मी तुम्हाला सांगतेच. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. मस्त AC मी ब्लास्टवर केलेला आहे. आता मी फारच अशी दिसतीये कारण की मी उन्हातून जाऊन आली आहे डॉक्टरांकडे आणि बेडमधला AC मी लावलेला आहे. फारच थकायला होत आहे आणि बाहेर आत्ता ऊन इतकं डेंजर आहे की AC मी आत्ता फुल ब्लास्टवर करून ठेवला आहे तरीही तो थंड होत नाहीये. असो, हा AC थोडा मला थंड करेल तर मी शांत बसते. एक्झॅक्टली काय घडलं हे मी तुम्हाला पुढे सांगतेच. पूर्ण व्लॉग बघा, कसा वाटला तेही सांगा आणि प्लीज काही सजेस्ट करायचं असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये छान छान कॉमेंट्स करून नक्की सांगा. सो आता मी थोडी थंड झालेली आहे आणि डॉक्टरांकडे एक्झॅक्टली काय झालं, काय डॉक्टरांनी सांगितलं हे मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याआधी थोडंसं फ्रेश होऊन घेते, म्हणजे कसं मला शांत बसता येईल, जेवता येईल. खूप माझी धांदल उडणार आहे कारण की ह्यानंतर मी फायनली बॅग भरायला घेणार आहे आणि त्याच्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. सो मला तुम्हाला एक प्रॉडक्ट दाखवायचा आहे. काय होतंय सध्या उन्हाळ्यामुळे माझी स्किन ना खूप डल होतीये, ड्राय पडतीये, डेड स्किनचा रेसिड्यू तयार होतोय, घामामुळे खूपच चिकट होतीये. त्यामुळे मी सतत फेस वॉश वापरते. पण ते कोणतं फेस वॉश वापरते तर हे हिमालयाचं ब्राईटनिंग विटॅमिन सीचं फेस वॉश वापरते, ज्याने मला नॅचरली ब्राईटनेस किंवा माझी स्किन ना खूप फ्रेश होते, डलनेस सगळा निघून जातो आणि हे वापरायलाही सोपं आहे आणि याचे रिझल्टही खूपच छान. आणि आता मी बाहेरून जाऊन आल्यामुळे मला फारच त्रास होतोय, त्यामुळे मी आधी चेहरा धुवून घेते. एवढंच लागतं, फार लागतच नाही.
तुम्हाला फरक दिसतोय का? एकदम चेंज झालेला आहे. एक मिनिट, मी चेहरा पुसते आणि तुम्हाला प्रॉपरली दाखवते. टडा, दिसतोय ना फरक? मगाशी जेव्हा मी व्हिडिओ स्टार्ट केला होता तेव्हा माझी स्किन कशी दिसत होती आणि आता बघा, छान चेहरा मी धुतलाय या फेस वॉशने आणि मला इतकं फ्रेश वाटतंय, कारण सिरियसली म्हणजे यातले असलेले काही पार्टिकल्स आहेत त्यांनी माझ्या पोर्समधून सगळी डर्ट बाहेर आल्यासारखा मला एक फील येतो आणि अजिबात स्किनमध्ये ड्रायनेस नाही आहे. बघत असाल आता थोडेसे मला पिंपल्स आहेत, पण तेही का आले होते स्ट्रेसमुळे आणि पोल्युशनमुळे. पण आता हे फेसवॉश मी वापरल्यामुळे ते हळूहळू हळूहळू का होईना कमी होत आहे. बरं, ह्याच्यामध्ये असे अँटीऑक्सिडंट्स आहेत जे माझ्या स्किनला इन्स्टंटली बूस्ट करतात आणि सनपासून प्रोटेक्ट करतात. आणि हां, यामध्ये पॅरेबिन आणि सिलिकॉन पण नाही आहे जे ॲक्च्युली स्किनसाठी हार्श असतात. तर यातला मी आत्ता सध्या ऑरेंज फ्लेवरचा म्हणजे व्हिटॅमिन सी ऑरेंजवाला वापरतीये.
यामध्ये स्ट्रॉबेरी आणि ब्लूबेरी हे दोन फ्लेवर पण येतात.
खूपच अमेझिंग रिझल्ट आहे, मला तर खूप आवडलाय. आणि यानंतर यांचंच व्हिटॅमिन सीचं सिरम आहे, ते वगैरे वापरून पण तुमची स्किन खूप छान होऊ शकते. सनस्क्रीन वापरलं पाहिजे. तर हे सगळे हिमालयाचे प्रॉडक्ट वापरून तुम्ही आत्ता स्किनचा सगळा डलनेस घालवू शकता. आणि हे जर प्रॉडक्ट तुम्हाला मागवायचं असेल तर तुम्ही नायका, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन आणि हिमालयाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊनही मागवू शकता. तर वाट कसली बघताय? खरंच जर तुम्हाला तुमची स्किन या उन्हाळ्यामध्ये रिफ्रेश करायची असेल तर हे प्रॉडक्ट नक्की वापरून बघा. आता एक्झॅक्टली काय झालंय हे मी तुम्हाला सांगतेच, पण थोडंसं सामान घेऊन बसते मी, म्हणजे ते मी पॅक करता करता तुम्हाला सांगते की एक्झॅक्टली डॉक्टरांकडे काय झालं. आता बॅग भरायला लागणार आहे मला, कारण की डॉक्टरांनी प्रिपरेशन करून ठेवायला सांगितलंय. हे सगळे इस्त्रीचे कपडे होते जे वर खाली झालेले आहेत, पण मी दोन वेगवेगळ्या बॅग करणार आहेत. मी आधीच ठरवून ठेवलेलं की बाळासाठी वेगळी बॅग आणि माझ्यासाठी वेगळी बॅग. आता ॲज युजल लिलीला मध्ये मध्ये करायचंच आहे, पण तर don't mind, माझ्या घरातही खूप पसारा आहे आणि आता माझ्याच्यानी होत नाही, त्यामुळे हा असा पसारा तुम्हाला दिसतोय. सो मी एक ती बॅग काढली आहे आणि दुसरी मी सॅक माझ्यासाठी, ज्याच्यामध्ये माझं सामान असेल तर ती सॅक असणार आहे. ती मी माझी शूटिंगची जी सॅक आहे ना त्याच्यामध्येच सगळं सामान भरणार आहे. आणि अरे बापरे, बघा हे काय आहे बघा.
आता बॅगमध्ये हिलाही भरून घेऊन जाते मी. लिली, काय करतेस तू? का गं असं करत असशील? हॉस्पिटलमध्ये जर अलाउड असतं तर मी खरंच घेऊन गेले असते. असो, ज्यांना राग येतो मांजरांचा त्यांनी दुर्लक्ष करा, पण ती पूर्ण वेळ माझ्याबरोबर चिकटून आहेत, कोणीही नसलं तरी. So she is my caretaker आणि ती पूर्ण वेळ माझ्याबरोबर आहे, त्यामुळे don't mind. असो, तर ह्या दोन बॅग काढल्यात. हा मी एक गाऊन घेऊन ठेवलेला, जो फिडिंगसाठीचा गाऊन आहे. सॉरी, मला थोडा दम लागतोय. फिडिंगसाठीचा गाऊन आणि मी काही सामान काढते एकत्र. आता या साईडला मी बाळाचे सगळे कपडे आणि असा कप्पा करून ठेवलाय. एक हे असं मागवलं होतं मी की ज्याच्यामध्ये डायपर्स वेगळे आणि बाळाचं लोशन वगैरे वेगळं असेल. आणि हां, एक छान गोष्ट मी मागवली, ती म्हणजे हे. आता घरात जेव्हा बाळ येईल तेव्हा त्याच्यासाठी एक प्रॉपर डायपर, लंगोट आणि वेट वाईप्स याच्यासाठी सगळीकडे आता सारखं सारखं या हे कबर्ड्स उघडणं अवघड आहे. त्यामुळे मग म्हणून मी असा हा ट्रे म्हणता येईल किंवा बॅग म्हणता येईल, ही बॅग अशी मागून ठेवली आहे ज्याच्यामध्ये मी हँडी सगळ्या गोष्टी ठेवेन. सो ही आहे, पण ती आत्ता लागणार नाही आहे. तर आहे. आणि याच्यामध्ये कपडे आहेत बाळाचे. हे हा माझा आऊल आहे, तो मी ठेवलाय धुवून छान बाळाला देईन म्हणून. आणि इथे काही कपडे ठेवलेत, दुपटी आहेत, ती मी मऊ करण्यासाठी पाण्यात, गरम पाण्यात भिजत घातली आहेत, ती आता मी वाळत घालेन. वर हे असं अंगावर घ्यायचं आणि टॉवेल्स आहेत, तर ते सगळं मी काढते. तुम्ही याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सगळं बघितलंच आहे की काय काय आहे. हे सॉक्स आहेत छोटे छोटे, तर ते सगळे मी एकत्र साईडला काढते आणि मग बॅग कशी भरते ते मी दाखवते आणि एक्झॅक्टली काय झालं डॉक्टरांकडे तेही सांगते. एक मिनिट. हां, सो तुम्हाला दिसतोय का I don't know, पण सगळा पसारा मी इथे काढलाय. आधी पाणी पिते. आणि लिप बाम लावते, कारण की सध्या ओठ खूपच कोरडे पडतायत. सो हे तर मी तुम्हाला दाखवलं, हे याची आत्ता गरज नाहीये, सो हे साईडला ठेवते. बाळाची बॅग भरूया, किंवा तुम्ही प्लीज मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून सांगा की अजून काय काय भरलं पाहिजे. सो ही बॅग आहे. अरे हा मेन राहिलंच, परत उठायला लागणार आहे मला. एक मिनिट.
हे जे मी घेतलंय स्वतः आवडीने, तर ते आधी खाली बॅगमध्ये भरते, म्हणजे मोठी जागा जी ऑक्युपाय होणार आहे ती सॉर्टेड होऊन जाईल आणि मला सोपं पडेल. ओके, यांनीच बॅग भरली आहे. <laughs> एका गोष्टीने बॅग भरून गेली, पण ठीक आहे, होईल. हे पण मी धुवून डेटॉल मधून काढून ठेवलेलं आहे. का लोकांना असं वाटतंय की मी नवीन कोरे कपडे, खळ असलेले कपडे बाळाला घालणार आहे? I don't know. एवढं तर मला कळतं, म्हणजे ठीक आहे, मला कोणी फार सांगणारं नाहीये. खूप जणांनी मला गोष्टी सांगितल्यात. मी सगळे कपडे दोनदा धुतले, डेटॉलच्या पाण्यामधून धुतलेले आहेत, व्यवस्थित वाळवलेले आहेत, त्यामुळे हे सगळं व्यवस्थितच आहे, डोंट वरी. आणि मऊ पण आहे. बरं, आता हे बाळाच्या बॅगमध्ये मी आधी हे खाली टाकलंय, त्याला दुपटं काय म्हणजे ज्याच्यातून बाळ कॅरी करणार ते. आणि हे ते जे वॉटरप्रूफवालं होतं, जे मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं की बाळ ठेवायला ते वॉटरप्रूफ मॅट आहे, ते ठेवते आधी. हे लागेल असं मला वाटत नाहीये, पण तरीही म्हणजे जे न लागणार आहे लवकर ते मी खाली ठेवतेय. त्यानंतर हे पूर्ण आजीने दिलेलं जे आहे शॉल टाईप्स दुपटं, ते एक मी ठेवते बॅगमध्ये, राईट. आणि अजून काय, हा टॉवेल, हे अंगावरच घ्यायला एक अगेन पातळ गोष्ट. आणि हे फ्रेश नवीन घेतलेलं आहे, पण हे धुवून काढलेलं आहे मी, मऊ झालंय हे ऑलरेडी. हे एक आहे दुपटं, ते पण ठेवते मी, राईट. म्हणजे हे एक झालं. आता दोन बंड्या घेतल्यात मी, हे पूर्णाजीने दिलेलं एक आहे <laughs> टी शर्ट खूप गोड, आणि हा हाफ स्लीव्ज वाला आहे. याच्यातले भरपूर आहेत, जर लागणार असतील तर मग मी चिन्मयला आणेन पाठवायला. तर हे दोन आहेत, ते मी ठेवते. त्यानंतर दोन टोपडी घेतली आहेत मी, आणि हे जे सगळे लंगोट आहेत ते सगळे घेऊन ठेवलेत मी. दोन नॅपकिन घेतलेत आणि एक मोजा घेतलाय छोटूसा. <laughs> सो हे सगळं आत्ता मी बॅगमध्ये टाकतीये. आता ह्या ज्या गोष्टी मागवल्या, हे पाऊच जे मी मागवलेत त्यातले दोन छोटे पाऊच मी बाळाला करणार आहे आणि एक मोठं पाऊच मला. सो एकामध्ये मी हे क्रीम किंवा बाळाची औषधं जी मला डॉक्टर देतील ती आणि काही बाळाचे जे प्रॉडक्ट्स असतील ते हे एका बॅगमध्ये आणि एका बॅगमध्ये जे हरवू शकणाऱ्या गोष्टी म्हणजे छोट्याशा काय म्हणतात मोजे किंवा जर अजून काही लागलं किंवा मग ह्याच्यामध्ये औषधं ठेवणार आणि मग ह्याच्यामध्ये डायपर्स ठेवणार, असं माझ्या डोक्यात साधारण आहे. सो आत्ता तरी बाळाची बॅग मी अशी भरती आहे. ठीक आहे, आता नाही म्हटलं तरी झाली आहे छान अशी टम्म बॅग. ठीक आहे, अजून काही भरायचं असेल तर प्लीज मला सांगा. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल तर तुम्ही मला रेकमेंड करू शकता. मी एक्झॅक्टली डेट नाही सांगत आहे कारण डॉक्टरांनी सांगितलेली. हां, तर मेन का मी बॅग भरायला घेतली आहे आणि का धांदल उडाली ते मी तुम्हाला आता सांगते. तर माझी डिलिव्हरीची डेट होती एप्रिलची फर्स्ट वीक आणि प्रॉब्लेम असा झालाय की बाळाचं वजन जेवढं हवंय म्हणजे 3 किलोच्या जवळ आहे बाळाचं वजन आणि मला ते त्याच्यावर आता मला अजिबातच बेअर होत नाहीये, कारण की तुम्ही जर बघत असाल माझं पोट खूपच स्ट्रेच होत आहे आणि माझा एज फॅक्टर बघता आता सांगायला हरकत नाही, I am 35 आणि बरोबर काय म्हणतात मिड 30 आहे मी, 30s मधली आहे मी, पण मला ना ते अजिबात सहन होत नाहीये. आणि आत्ता मुंबईमध्ये उकाडा इतका सुरू झालाय की आता AC लावूनही रूम फार थंड होत नाहीये. मला काहीच जेवण जात नाही किंवा मला सारखं बर्फाचं पाणी प्यावंसं वाटतं, जे मी सारखं पितीये. आणि बेसिकली मला फक्त संध्याकाळनंतर बरं वाटतं. आता या सगळ्या प्रोसेसमध्ये चिन्मयचं कंटिन्युअसली शूट चालू आहे, त्यामुळे तो फार वेळ अवेलेबल नसतो, तो रात्रीच येतो. आणि मला फार असं दिवसभर काय होतं, त्रास व्हायला लागतो, सफोकेशन व्हायला लागतो आणि जीव घाबरा घुबरा होतो, which is very natural thing. So हे सगळं मी डॉक्टरांना सांगितल्यानंतर डॉक्टरांनी मला रेकमेंड केल्यात काही गोष्टी. त्यातली एक गोष्ट त्यांनी मला सांगितलं की आपण डिलिव्हरीची तारीख जरा लवकर घेऊ शकतो, जेणेकरून फार त्रास होणार नाही आणि तुला कळा काढायला लागणार नाही. जर प्रॉपर नॅचरल डिलिव्हरी करायची असेल तर you can wait till March end, पण I don't think असं माझ्याच्यानी होईल, कारण की it is very uncomfortable, अजिबातच मला सहन होत नाहीये. आणि जेवढं मी ॲक्टिव्ह राहण्याचा प्रयत्न करते, म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की किती मी ॲक्टिव्ह राहते, घरातली कामं जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करते, पण काय होतं, सकाळच्या वेळेत नंतर ते दुपारच्या म्हणजे एक साधारण 4-5 पर्यंत मला खूपच अनकम्फर्टेबल होतं गरमीमुळे आणि ओव्हरऑलच, म्हणजे कितीही स्लीवलेस कपडे घातले, कितीही लूज कपडे घातले, कितीही गार पाणी प्यायलं, थंड प्यायलं, लिक्विडच प्यायलं तरीही होत नाही आहे. आता ऑलमोस्ट it's mid March, तरीही मी पूर्ण आता हा नववा लागल्यापासून सहन केलेला आहे. मला नववा 1 तारखेला लागला तरी मी भरपूर सहन केला. आणि बेसिकली बाळाचं वजन एकदम परफेक्ट आहे, हेल्दी आहे, माझं बीपीही नॉर्मल आहे. या सगळ्या गोष्टी बघता डॉक्टरांनी मला रेकमेंड केलं की आपण ह्या 2-3 तारखा आहेत त्याच्यामध्ये विचार करू शकतो. त्यातली अर्ली ॲज पॉसिबल तारीख मी घेतली आहे. I know काही लोकांना पटणार नाही, पण आत्ता माझ्यासाठी हे अगदी वाईज डिसिजन आहे. हो, बाई पण आहे आणि कळा काढल्या पाहिजेत आणि तुम्ही सहन केलं पाहिजे, पण मला ते नाही होते सहन आणि मला खूपच त्रास होतोय. आणि माझं असं होतंय की अर्ली ॲज पॉसिबल मला जर बाळ हातात आलं तर मी काहीतरी करू. आत्ताही बाळ हलतंय, तुम्हाला जर दिसत असेल तर बाळ माझं खूप ॲक्टिव्ह आहे. सगळ्यांचीच बाळं ॲक्टिव्ह असतात, पोटामध्ये सगळ्यांची बाळं हलत असतात. माझं काही नवीन नाहीये, नवखं नाहीये, हिचं नवीनच काहीतरी असल्यासारखं वागते वगैरे सगळे कॉमेंट्स येतात, त्या मी सगळ्या वाचते, सगळ्या वाचते मी, मला त्या कळतायत. पण हो, मला नाही झेपत आहे, त्यामुळे डॉक्टरांना आम्ही विचारलं, त्यांनी मला सजेस्ट केलं, ते आम्ही करतो. आणि डॉक्टरांनी सांगितल्याशिवाय आम्ही काहीही करत नाही, कारण की आत्तापर्यंत जे काही ही माझी पूर्ण प्रेग्नन्सी जर्नी आहे याच्यामध्ये मला कोणी फार मदत न करता मला जे डॉक्टरांनी सांगितलं तेच मी फॉलो केलंय आणि ते म्हणतायत तेच करतीये मी, गोळ्या त्याच घेतीये मी, डॉक्टर म्हणतायत तेच खातीये मी. त्यानंतर मांजरांपासून काही त्रास नाही हे मला डॉक्टरांनीच सांगितलंय. काम करत राहिलं मी 8व्या महिन्यापर्यंत पूर्ण काम करत होते, 15 तास मी उभं राहून काम करत होते, ते मला डॉक्टरांनीच करायला सांगितलं. त्यामुळे मी स्वतःचं डोकं अजिबात लावत नाहीये. ज्या लोकांना वाटतंय की मी स्वतःहूनच निर्णय घेते त्यांच्यासाठी सांगते, तरी तुम्हाला वाटणारच असेल तर उत्तमच आहे, that is your opinion. पण आत्ता तरी असं आहे. आणि आता मी घेते माझी बॅग भरायला, ज्याच्यामध्ये छान छान नवीन गोष्टी घेतलेल्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवते. तर आता मी माझी बॅग, म्हणजे मला सॅक आवडते तर ती माझी सॅकच, ही मोकोबाराची सॅक आहे जी आता थोडी फ्लॅट झाली आहे, आपण ती नीट करूया. पण हा ब्रँड मला खूप आवडतो मोकोबारा, आणि त्यांच्या बॅग्स खूपच छान आहेत. सो ही I guess launch झाल्या झाल्या मी घेतलेली, त्यामुळे आत्ता माझं असं आहे की सॅक पाठीवर, एका हातात ही बॅग आणि एका हातात बाळ असं जरी घेऊन मला हॉस्पिटलमधून यायला लागलं तरी चालेल. माझ्याबरोबर खूप जण असणार आहेत, पण आपण प्रिपेअर राहिलेलं बरं की एकटीला जर यायला लागलं किंवा चिन्मय आणि मीच असू दोघं, तर मग मी याच्यासाठी बऱ्याच गोष्टी विचार करते. सॉरी, माझी सिंह रास आहे, मी असा विचार करते, ह्याचा काही अर्थ नाहीये, पण तरीही असो. तर हा एक गाऊन आहे. मला I know मी आयुष्यात कधीच गाऊन नाही घातलेला, पण मला असं वाटलेलं की हा एक घेऊन ठेवते मी. हा फीडिंगवाला गाऊन आहे, याच्यामध्ये इथे अशा चेन आहेत आणि हा मी दादरवरून घेतलेला गाऊन आहे. ह्या फीडिंगच्या इथे चेन आहेत, फीडिंगसाठी चेन आहे तिथे, आणि मस्त कडक होता तो. छान मी अगेन धुतलाय, वाळत घेतला, डेटॉलमधून काढलाय. तर तो एक गाऊन मी घेऊन ठेवते. एनिवेज मी माझे जे कपडे असतात दररोज घालते ते टी शर्ट आणि पॅन्ट तीच तिथे घालेन, पण सी सेक्शन च्या तिथे काही म्हणजे टाक्यांच्या इथे काही प्रॉब्लेम नको म्हणून मग मी हा गाऊन कॅरी करणार आहे. आणि मी माझ्यासाठी आणखीन एक स्पेशल गोष्ट घेतली आहे, ती म्हणजे आता हा चुरगळलाय <laughs> पण याला म्हणतात किमोनो. ठीक आहे, हा जॅपनीज स्टाईलचा गाऊन आहे आणि हा मला नंतरही आयुष्यभर वापरता येईल. हा अमेझॉनवरून घेतला मी. याला इस्त्री करावी का नको ते कळत नाही मला, करायला लागेल. पण जॅपनीज बायका जो गाऊन घालतात <laughs> त्या स्टाईलचा हा गाऊन आहे. जो मला असं झालेलं की हा तर आहेच गाऊन, आणखीन एक घ्यावा की जो ओपन असेल आणि मला पटकन काही चेंज करायचं असेल तर त्याच्यासाठी म्हणून हा एक गाऊन घेतलेला. आता टॉवेल आणि रेग्युलरचे कपडे जे आहेत ते मी नंतर भरणार आहे, अगदी जाण्याच्या वेळेला हॉस्पिटलमध्ये. आणि आता ह्या बॅगमध्ये मला जे इसेन्शियल लागतात त्या सगळ्या गोष्टी, ज्या की बॉडी वॉश, त्यानंतर पॅड्स लागतात, तर भरपूर लागतात पॅड्स, पण माझ्याकडे जेवढे आहेत तेवढे मी आत्ता ठेवतीये. हँडवॉश, त्यानंतर शॅम्पू, ब्रश, आत्ता क्लचर, काजळ, जर मला असं छान दिसायचं असेल तर, हां, एक्स्ट्रा पोनी आणि कंगवा, असं मी सगळं. आणि हा लिप बाम आहे, तो मला रेग्युलरला लागतो, त्यामुळे तो नाही, पण हे असं मी याच्यामध्ये एक टाकणार आहे. आणि माझ्या काय ज्या रेग्युलरच्या गोष्टी आहेत, कपडे आणि टॉवेल, हे मी नंतर टाकणार आहे. आणि याच्यामध्ये एखाद पुस्तक ठेवणार आहे आणि मंडलाचं जे ड्रॉइंगचं पुस्तक असेल ते ठेवणार आहे. शिवाय हा व्हिडिओ मी मे बी <laughs> तिथे एडिट करेन किंवा पुढचा व्हिडिओ किंवा काहीतरी असं एडिट करेन किंवा रील वगैरे बघेन, त्यामुळे मोबाईल आणि त्याचं चार्जर असं मी बरोबर कॅरी करेन. हे मी भरती याचा अर्थ हा नाही की मला उद्या जायचं आहे <laughs> डिलिव्हरीसाठी, पण काही दिवसांमध्ये आहे, ते तुम्हाला एक्झॅक्टली कळेलच कधी आहे ते. पण आत्ता ही अशी तयारी करते मी. सो ही बॅग आणि ही बॅग, अशी ही माझी बॅग आणि ही बाळाची बॅग अशी मी तयार केलेली आहे आत्ता टेंटेटिव्ह. अजून तुम्ही काही गोष्टी असतील तर प्लीज रेकमेंड करा, कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून सांगा की काय काय अजून मी भरलं पाहिजे, काही मिसिंग आहे का, काही राहत आहे का. डेफिनेटली डिलिव्हरीच्या आधी मी हा व्हिडिओ टाकते, त्यामुळे तुम्ही मला नक्की सजेस्ट करू शकता. आणि कशी वाटली तयारी मला सांगा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, मे बी बाळाबरोबरच. तोपर्यंत बाय.